बघा मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे सगळे भिवंडीला. आज जाऊन येतो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिर बनवलं आहे त्या ठिकाणी आम्ही जाऊन आज बघणार आहे तिथं कशी कलाकृती आहे, त्यामध्ये काही साहित्य आहे ते बघण्यासाठी आम्ही सगळे जात आहेत. पालघरवरून पनवेल ट्रेन पकडून भिवंडी रेल्वे स्टेशनला उतरलो. बघा मित्रांनो, आता आम्ही भिवंडी रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे आणि आता आम्ही सगळं बघू, गाडीने जाऊ. लोकेशन तर भेटलं आहे आम्हाला. आता स्टेशनच्या बाहेरूनच तुम्हाला ऑटो रिक्षा 80 ते 100 रुपयामध्ये भेटेल.
सगळ्यात बेकार तुम्ही सगळं सुख घेतलं.
आता रिक्षात बसला आहे, जागा तर खतरनाक झाली आहे.
एका रिक्षात 9 जण आहे.
एक रिक्षामध्ये 9 जण.
तुम्ही बघू शकता 20-20 20-20 रुपयासाठी एवढा ऍडजस्ट आहे.
कडकेचे दिवस.
काही तांत्रिक काय तांत्रिक.
बघा मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आहे इथे. तुम्हाला आता मंदिर दाखवू. आता आम्ही आतमध्ये एंट्री घेत आहेत, तुम्हाला दाखवूच थोड्या वेळात.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या शिवबार, शोधू कुठर ठाऊक सर. घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत
मित्रांनो, इथं आम्ही आता आलो आहे. आता महाराजांचा पूर्ण इतिहास इथं तुम्हाला दाखवला आहे पूर्ण.
मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे,
माझ्यात रुजू दे.
तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत.
जय शिवराय मित्रांनो. तर आता आपण इथे बघू शकतात की जेव्हा महाराजांनी कोंढाण्याची मोहीम आखली होती तर त्यावेळेस जे आपले होते तानाजी मालुसरे, त्यांच्या स्वतःचे जो मुलगा रायबा याचं लग्न होतं. तर जेव्हा तानाजी मालुसरेला माहिती पडलं तेव्हा तानाजी मालुसरे बोलले की आधी लग्न कोंढाण्याचे मगच रायबाचे. आणि तानाजी मालुसरे यांनी कोंढाण्याची मोहीम जिंकली व तिथेच ते धारातीर्थ पडले. आणि जेव्हा महाराजांनी ही बातमी कळली तेव्हा महाराज बोलले की गड आला पण सिंह गेला. आणि तेव्हापासूनच कोंढाणा किल्ल्याला सिंहगड असे नाव देण्यात आले. जय शिवराय.
अंगाला काटे.
शिवराय मित्रांनो, तर इथे आपण बघू शकतात की जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत यांनी शाहिस्ते खानाची इथे लाल महालामध्ये फोटो कापलेली.
तर बघा मित्रांनो, हे आहेत वीर शिवा काशीद. शिवा काशीद म्हणजे सेम महाराजांसारखेच दिसायचे. तर त्यांनी असं प्रण घेतलेलं की म्हणजे महाराजांना वाचवण्यासाठी त्यांनी स्वतः महाराजांचा भेस घेऊन सनी आपले जे सिद्धी जी होती, सिद्धीने जो वेढा मारलेला त्या ठिकाणी स्वतः महाराज बनून सनी गेलेले. त्यांना हे माहित असून सुद्धा की आपण तिथून परत वापस येणार नाही, तरी त्यांनी एवढं मोठं बलिदान दिलेलं महाराजांसाठी. महाराजांनी अफजल खानाचा वध केलेला ते इथे दाखवलेला आहे. आणि आपले जीवा महाला एक आपली म्हण पडले, भूता जीवा म्हणून वाचला शिवा, यांनी सय्यद बंडाचा हात कापलेला होता, ते पण इथे दाखवलेलं आहे. जय शिवराय मित्रांनो. तर हे इथे आपण बघू शकतात की जे आपले होते सिद्धी जौहरने जो वेढा टाकलेला त्या ठिकाणी महाराजांना सुखरूप विशालगडावर पोहोचवण्यासाठी बाजीप्रभू देशपांडे यांनी तब्बल 35 ते 40 हजार असलेले सैन्यदल म्हणजे घोडखिंडीत त्यांनी लढून केलेले, तर त्यांनी स्वतःच्या रक्ताने घोडखिंड ही पावनखिंड बनवलेली आणि महाराजांना सुखरूप विशालगडावरती बसवले. जय शिवराय.
इथं आता आम्हाला वस्तू संग्रहालयामध्ये आम्ही आलो आहे. इथं शिवकालीन सगळे वस्तू जे तुम्हाला म्हणजे हत्यारे यूज केलेले कटियारे ते सर्व इथं दाखवलेले आहेत.
हे ते वाघनखे आहेत ज्यांनी महाराजांनी स्वतः घडून सनी अफजल खानाचा वध केलेला प्रतापगडाच्या पायथ्याशी.
तुझ्या गडाची राखण.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.